जय भारत मित्रांनो. तर आजचा आपला विषय होता terrif आणि टेरिफचा भारतावर होणारा परिणाम. तर सात एप्रिल रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये एक मोठा निर्णय घेतला. त्याच्यामुळे स्टॉक मार्केट, शेअर मार्केट त्या दिवशी पूर्णपणे ढासळले. त्यामुळे पूर्ण शेअर मार्केटमध्ये चिंतेचं वातावरण आपल्याला त्या दिवशी पाहायला मिळालं. पण प्रत्यक्षात टेरिफ म्हणजे काय? तर टेरिफ हा इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे अमेरिकेमध्ये आपल्या भारतातून साधारणतः वर्षाला अठ्ठ्याहत्तर हजार बिलियन डॉलरचा व्यापार होतो. सरासरी आपल्या एकूण उत्पादनापैकी अठरा टक्के उत्पादन आपण अमेरिकेला पाठवतो. त्याच्यावरती आपल्याला सव्वीस टक्के टेरिफ भरावा लागेल. म्हणजे आपण आपल्याला आपल्या त्या मॅन्युफॅक्चरर आहेत किंवा इथं जे आपण उत्पादन निर्मिती करणाऱ्या कंपनी आहेत यांना त्याची किंमत मोजावी लागणार आहे. त्याच्यामुळे या निर्णयामुळे सात एप्रिल रोजी जो काही शेअर मार्केटमध्ये आपल्याला गदारोळ झालेला पाहायला मिळाला, त्याचं हे मूळ का मूळ कारण हा टेरिफचा हा निर्णय होता. आता यामध्ये पहिला प्रश्न आहे की भारतामध्ये कोणत्या गोष्टीवर याचा परिणाम होईल? तर भारताकडून ज्या गोष्टी एक्सपोर्ट केल्या जातात त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऑटोमोबाईल इंडस्ट्री असेल, ॲग्रिकल्चरमधील काही प्रोडक्ट आहेत, डेअरी प्रोडक्ट आहेत, तसेच इलेक्ट्रॉनिक गुड्स या प्र यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी नक्कीच आपल्याला महाग होताना दिसतील. पण प्रत्यक्षात आत्ता सध्या बाजारपेठेमध्ये भरपूर ठिकाणी लोकांमध्ये चर्चा आहे की सोन्याचा दराचं काय होणार, सोन्याचं दर. तर विषय असा आहे मित्रांनो की गेल्या दहा वर्षात जर आपण बघितलं तर सोन्याच्या दरात नक्कीच चढ उतार झालेला पाहायला मिळालेला आहे. मात्र सोन्याचं जड हे दर हे नेहमीच वाढतच गेलेले पाहायला मिळतात आपल्याला. त्यामुळं भविष्यात जरी शेअर मार्केटसुद्धा गडगडलं असलं तरी तर ते स्थिरस्थावर होऊ शकतं आणि सोन्याचा दर हे मात्र निश्चितच की कमी होतील याची गॅरंटी नाही, थोडेफार कमी जास्त होतील पण ते सरासरी भविष्यात वाढतच जाणार आहेत, हे आपण लक्षात ठेवायचं आहे पहिली गोष्ट. तर आता काही लोक सोनं मोडत आहेत.
भीतीपोटी. तर अशा लोकांनी तज्ज्ञांचं मत घ्यायचं आहे पहिल्यांदा, की बाबा एखाद्या जाणकार व्यक्तीला विचारायचं आहे की नक्की सोन्याच्या दरात काय बदल होईल. जो परफेक्ट जे काही लोक सांगत असतील त्यांची त्यांच्याकडून माहिती घेऊनच तुम्ही सोन्याची गुंतवणूक मोडू मोड मोडू शकता. पण भीतीपोटी किंवा चर्चा चालली आहे किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला याच्या याला बळी पडून तुम्ही सोनं मोडू नका, कारण सोनं हा एक आपल्या देशातील एक इन्व्हेस्टमेंटचा भाग आहे. काही लोक शेअर मार्केटबरोबर सोन्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट म्हणून करतात. तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर सोन्यामधली इन्व्हेस्टमेंट सहसा तोट्याची होत नाही असा एक लोकांचा ग्रह आहे आणि तो बरोबरच आहे. त्यामुळं सोनं हे भविष्यात वाढतच जाणार आहे. जरी कदाचित आत्ता त्याची घसरण झाली असली किंवा टेरिफमुळे काही अफवा पसरत असल्या तरी सोन्याचा दर हे मात्र भविष्यात वाढतच जाणार आहेत. तर त्याचा आपल्या देशावर बऱ्याच गोष्टीवर परिणाम होणार आहे. आपल्याला न डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रत्यक्षात सव्वीस टक्के जाहीर के केला होता त्यांनी टेरिफ, पण प्रत्यक्षात ज्यावेळी त्यांचा डॉक्युमेंटरी शासनाने जाहीर केलं त्यावेळी सत्तावीस टक्के टेरिफ लावला गेला. हे अतिशय धक्कादायक बाब आहे तशी आपल्यासाठी, कारण आपल्या टोटल मॅन्युफॅक्चर इंडस्ट्रीवर आणि देशाच्या एक्सपोर्टवर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळेच साहजिकच आपल्या शेअर मार्केट वगैरे सगळ्याच गोष्टीवर आपल्याला त्याचा परिणाम पाहायला मिळाले मिळणार आहे. त्यामुळे असा एक विषय आहे की आपल्या दृष्टीने टेरिफ हा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या देशाच्या विकासासाठी घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे आपण त्याच्याबाबत जास्त विचार न न न करता आपण आता त्यांना त्यांच्या दे जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे, तर त्यांना त्यांचा विकास दाखवायचा असल्यामुळे त्यांनी टेरिफमध्ये वाढ करून त्यांचे जे काही चीन वगैरे त्यांचे मित्रराष्ट्रांबरोबर काही संबंध संघर्षपूर्ण असल्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. मात्र त्याचा भारतासाठी किंवा इतर सगळ्या देशासाठी आर्थिक उत्पादनावर, आर्थिक गोष्टीवर व उत्पादनावर, एक्सपोर्टवर त्याचा परिणाम आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर हा ही ही जी माहिती आहे ही टेरिफची, याविषयी कोणीही गोंधळून न जाता सोन्याची जी काय आत्ता सध्या बाजारपेठेत धावपळ आहे त्याच्याबाबत नक्कीच तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेऊनच ती गुंतवणूक आपण मोडायची आहे. सहसा तसं करू नये, कोणत्याही भीतीपोटी आपण तो निर्णय घेऊ नये असं मला वाटतं. आणि पाहूया याचा अजून काय परिणाम होईल ते नक्कीच आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.